चा क्रम कदाचित मागे पुढे होईल, मात्र त्याचं बालपण कसं गेलं असेल आणि अशा सर्वसामान्य किंवा अतिसामान्य कुटुंबातील एक विद्यार्थी ज्याचे वडील सेंटरिंगचं मुलांना शिक्षण पूर्ण केलं, वेगवेगळ्या या सत्कार समारंभामध्ये येण्याची विनंती. टाळ्या वाजवूया. प्रियांशू आणि त्याच्या आई वडिलांचं देखील आवर्जून कौतुक या कार्यक्रमाच्या निमित्तानं. अभिनंदन प्रियांशू. कार्यक्रमामध्ये यानंतर सन्मान होतोय. अशाच होत असतानाच आणखीन एक चिरतरुण व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहे आणि
विख्यात करत असताना या हिंदवी स्वराज्याला साम्राज्यामध्ये परिवर्तित करण्याचं काम ज्या छत्रपती शिवाजी द्वितीय उपाख्य शाहू महाराजांनी केलं, त्यांच्या राज्याभिषेकाचं आपण स्मरण करत असताना सातारा स्वाभिमान दिन या नावानं हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या चित्तात, अंतःकरणात, बुद्धीत रुजवण्याचा प्रयत्न करतोय.
छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्येकामधील गुण हेरत असताना शिवछत्रपतींचा सामान्यातील सामान्य माणसाचा असामान्य गुण हेरून त्याच्याकडे नेतृत्व देण्याचं जे कौशल्य विकसित केलं त्याला आकार दिला आणि मराठा मंडळाच्या माध्यमातून आसेतू हिमाचल संपूर्ण हिंदुस्थानभर भगव्या ध्वजाची राजवट आणून हिंदवी स्वराज्याला साम्राज्यामध्ये परिवर्तित केलं. आपण सगळेजण आज त्या दिवसाचं स्मरण करत असताना हा दिवस चित्तात, अंतःकरणात, बुद्धीत रुजवतानाच या दिवसाचा प्रेरणा, या दिवसाची स्फूर्ती घेऊन संपूर्ण देशभर अशा प्रकारचं जागरण केलं पाहिजे की जेणेकरून येणाऱ्या काही वर्षामध्ये भारत विश्वगुरू म्हणून संपूर्ण जगताचं नेतृत्व करू शकेल.
मराठीशाहीच्या इतिहासामध्ये एक पान कायमच राहिलेलं आहे आणि ते सगळ्यात सुवर्ण पान आहे आणि त्याचा विसर कायमच मराठीशाहीच्या इतिहासकारांना झालेला होता, ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज म्हटलं की पहिल्यांदा राजर्षी शाहू महाराज उभे राहतात. कुणाचं कंपॅरिझन करायचं नाही आहे, दोघं पण तितकेच महान आहेत, पण छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास कायमच मागं राहिला. वास्तविक 2025 हे त्यांच्या पुण्यस्मरणाचं 275वं वर्ष आहे आणि हे देशभर साजरं व्हायला पाहिजे होतं, पण आज तागायत शाहू महाराजहीच कुणाला कळले नाहीत. त्यामुळे त्यांचा इतिहास एकदा परत उजागर व्हावा, लोकांपर्यंत पोचावा आणि त्यांची महती कळावी, ह्याच्यासाठी आम्ही एक दिवस शोधून काढला, तो म्हणजे राज्याभिषेकाचा दिवस. खरं तर जन्म आणि मृत्यू हे कोणाच्या हातात नव्हतं. आम्ही शिवराज्याभिषेक दिन उत्सव समिती जो उत्सव साजरा करते आणि राज्याभिषेकाला महत्त्व का देतो, तर जयंती मयंती ह्याच्यापेक्षा सुद्धा महत्त्व असतं त्या व्यक्तीचं, त्या राजाचं, ते त्याच्या राज्याभिषेकावर. त्यामुळे त्यांचा राज्याभिषेक झाला तो 12 जानेवारीला झाला आणि मग 14 वर्षापूर्वी किल्ले अजिंक्यतारावर आम्ही अजिंक्यताराच्या पायथ्याला राहतो, आम्ही राजधानी साताऱ्यात राहतो आणि आम्ही कधी हा उत्सव साजरा करत नव्हतो. आत्ता हा उत्सव साजरा करायला सुरू केला आम्ही, हे 14वं वर्ष आहे. किल्ले अजिंक्यताऱ्याच्या राजसदरेवर हा कार्यक्रम सुरू झाला. खरं तर हा कार्यक्रम नाही, हा भव्य मोठा दिवसभराचा उपक्रम असायला पाहिजे, ही संकल्पना आहे. पण उपक्रम राबवायचा असेल तर आधी काही कार्यक्रम करावा लागेल, यासाठी सुरू झालेला हा कार्यक्रम हळूहळू आता उपक्रमाकडे वळायला लागलेला आहे. 14व्या वर्षी आज शेकडो लोक आले. इथं शाहू महाराज सांगितले गेले, राजधानीमध्ये ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे, ज्यांनी शिवकार्य केलेलं आहे, त्यांचे गौरव केले. पुढच्या वर्षी हा कार्यक्रम आणखी मोठ्या पद्धतीने साजरा करण्याचं नियोजन झालं. माझं म्हणणं की हा उत्सव हा केवळ साताऱ्याचा न राहता तर तो सातारा स्वाभिमान दिवस असला पाहिजे, म्हणजे तो महाराष्ट्राच्या पटलावर, हिंदुस्थानच्या पटलावर या महोत्सवाला भविष्यात मोठं महत्त्व येईल, यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. योगदानाचं हे 14वं वर्ष होतं. धन्यवाद.